श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत कर्क राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जून दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टी करू शकणार आहात, कोणत्या गोष्टीमध्ये काळजी घ्यायची आहे, तुमचं शिक्षण, आरोग्य, व्यक्तिमत्व कसं राहणार आहे आणि याचबरोबर वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने कुंडली काय म्हणते, विवाहाचे योग कसे आहेत, या सर्व संदर्भातली इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे न घेता राशी कुंडलीनुसार आपण घेत आहोत. जन्मलग्न कुंडलीप्रमाणे माहिती घेतल्यास नक्कीच तुम्हाला अधिक माहिती मिळू शकेल. तर आता आपण माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहणार आहे तुमच्यासाठी. नक्कीच तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश चंद्रदेव जे दर सव्वा दोन दिवसांनी परिवर्तित होत असतात, परंतु या स्थानावर येणाऱ्या शुभ अशुभ ग्रहांच्या दृष्ट्या नक्कीच तुम्हाला व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी किंवा व्यक्तिमत्वामधील चिडचिड, मनस्ताप या काही गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त करत असतात. मग आपल्याला या महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये कशी ग्रहस्थिती लाभली आहे हे समजून घेऊयात. लग्नस्थानावर मंगळदेवांची चतुर्थ दृष्टी आलेली आहे. यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये साधारण राहूची पाचवी दृष्टी लग्नस्थानावर आणि मंगळाची चौथी दृष्टी लग्नस्थानावर आल्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये थोडीशी संभ्रमावस्था, किरकोळ प्रमाणात चिडचिड, मनस्ताप या गोष्टींना सामोरे नक्कीच जावं लागणार आहे. मंगळदेवांचं परिवर्तन दर दीड महिन्याला होत असतं. या महिन्यात संपूर्ण महिनाभर मंगळदेवांचं परिवर्तन होणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला या काही गोष्टींमधनं बाहेर पडण्यासाठी चिडचिड कमी व्हावी, प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त व्हावं यासाठी व्हिडिओच्या शेवटी आपण माहिती आणि उपासना पाहणारच आहोत. पुढील स्थानाकडे वळूयात. राशी पत्रिकेतील दुसरं घर ज्यावरून आपण धनयोग पाहतो, धनसंचय होईल का पाहतो, या सर्व दृष्टीने विचार केला तर धनस्थानाचे अधिपती रविदेव जे लाभातनं गोचर करतायत वृषभ राशीतनं. वृषभ रास ही शुक्रदेवांची रास आहे. रविदेव शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करत असल्यामुळे तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये, अगदी अल्प प्रमाणामध्ये कामामध्ये व्यत्यय होऊन पूर्ण कामं होणं अशा काहीशा प्रश्नांना सामोरं जावं लागणार आहे. संचयाच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला या महिन्यामध्ये संचयाचे योग अगदी मध्यम प्रमाणामध्ये किंवा अल्प प्रमाणात म्हणायला हरकत नाही. संचयाचे योग खूप कमी प्रमाणात आहेत. गुंतवणुकीचे योग येऊ शकतात, परंतु त्यामध्ये किरकोळ प्रमाणात अडथळे सुद्धा दिसून येत आहेत. त्याचबरोबर या स्थानावरून आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने सुद्धा तुम्ही घरातील मुख्य व्यक्ती म्हणून कार्य करता, प्रत्येकांना सांभाळून घेण्याचा प्रयत्न करता. अगदी स्त्री पुरुष दोन्ही वर्गासाठी हा महिना थोडासा जास्त तारेवरची कसरत घडवून आणणारा आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचे मन सांभाळून घ्यायला लावणारा अशा पद्धतीने राहणार आहे. तृतीय स्थानाकडे वळूयात. परिश्रम, पराक्रम आणि कीर्ती प्रसिद्धी या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणचे अधिपती बुधदेव जे लाभातनं गोचर करतायत चौदा जून पर्यंत, तदनंतर ते व्ययातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. अर्थात तुम्ही मीडिया क्षेत्राशी कार्यरत असणारे कुठलेही कार्य करत असाल तर तुम्हाला या महिन्यामध्ये साधारण चौदा तारखेनंतरचा जो कालावधी आहे तो तुमच्या कामामध्ये गती प्राप्त करून देणं, त्यातनं तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देणं असे उत्तम ग्रहस्थिती दर्शवतो. याचं कारण म्हणजे व्ययस्थानात जेव्हा बुधदेव जातील परंतु ते स्वराशीचे होतील, त्या हे नक्कीच महत्वपूर्ण तुम्हाला बदल आणि यश देणारी, कीर्ती प्रसिद्धी देणारी ग्रहस्थिती प्राप्त करून देतील. त्याचबरोबर थोडासा परिश्रम सुद्धा घडवतील. अर्थात I T क्षेत्रामध्ये जे जॉब करतात त्या वर्गाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होणं, प्रमोशन होणं, पेमेंट वाढणं या सगळ्या गोष्टी शुभ प्रमाणामध्ये तुम्हाला प्राप्त होताना दिसणार आहेत. परिश्रमाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना चौदा तारखेपर्यंत विशेष परिश्रमाचा आणि तदनंतर लाभाचा असं म्हणायला हरकत नाही. राशीपत्रिकेतील चौथं घर, ज्यावरून आपण वाहन वास्तूचं सौख्य पाहतो आणि याचबरोबर या स्थानावर आपण सर्व प्रकारचे सुख आणि मातृसौख्य सगळ्यात महत्वाचं पण पाहत असतो. या ठाण या स्थानावरती मंगळदेवांची सप्तम दृष्टी येत आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या आईचं सुख या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात मिळेल. त्यांच्या समवेत राहण्याचे जास्तीत जास्त योग येतील, कारण या स्थानाचे अधिपती शुक्रदेव हे लाभातनं गोचर करतायत. त्यांच्या समवेत एखाद्या पर्यटन स्थळी भेट देण्याचे सुद्धा योग आहेत. याबरोबरच या स्थानावरती आपण वाहन वास्तूचं सौख्य सुद्धा पाहतो. त्या दृष्टीने विचार केला तर वाहन वास्तू नवीन खरेदी करायची असेल तर तुमच्यासाठी हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. वाहनाचं सुख किंवा वास्तूचं सुख या बाबतीमध्ये विचार केला तर हा अतिशय उत्तम योग आहे. तुम्हाला वाहन वास्तूचं सौख्य अतिशय मोठ्या प्रमाणात प्राप्त होईल. जे तुमच्याकडे असलेलं वाहन आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही राहताय ते घर आहे, यातनं तुम्हाला समाधान आणि त्या घरात गेल्यानंतर शांतता, प्रेम वृद्धिंगत झालेलं दिसून येईल. अशा पद्धतीने वास्तू सौख्य सुद्धा महत्वाचं असतं. तर त्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला उत्तम ग्रहस्थिती लाभत आहे. पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील पाचवं घर अतिशय महत्वपूर्ण स्थान हे मानलं जाते. यावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. महत्वाच्या या तीन गोष्टी आपण याच पंचम स्थानावरून पाहत असतो. संतती सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी मंगळदेवांची रास आणि मंगळदेवांचं गोचर कर्मात्म आहे. त्यामुळे तुमच्या संततीला जर त्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, नोकरीच्या संधीत ते आहेत, तर त्यांना नोकरी लागण्याचे सुद्धा ग्रहस्थिती किंवा त्यांच्याकडनं एखादी नोकरी लागल्यामुळे मिळणारा आनंद, त्यांच्या समवेत एखादी आनंदाची वार्ता तुम्हाला प्राप्त होऊ शकते आणि त्यामुळे तुम्ही आनंदित होऊ शकता. अर्थात हा महिना संतती सौख्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. याबरोबरच याच स्थानावरती आपण प्रेमप्रणय पाहतो.
मंगळदेव याचे अधिपती आहेत आणि ते मेष राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे तुमचा जोडीदार जो आहे तो या महिन्यामध्ये थोडासा अग्रेसिव्ह होऊ शकतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना अगदी मध्यम स्थिती दर्शवतो. तुम्हाला या महिन्यात काही विशेष उपासना करावी लागणार आहे, ज्यामुळे तुम्हाला एकमेकांचं सुख प्राप्त होईल. एकमेकांच्या सोबत विचार विनिमय करताना, मतांची देवाणघेवाण करताना कुठल्याही प्रकारचा वाद आणि संघर्ष संभवणार नाही. सुस्थितीमध्ये असणारे मंगळदेव परंतु ते मेष राशीतनं गोचर करतात, त्यामुळे तापटपणा हा थोडासा तुमच्या प्रियकर किंवा प्रेयसीच्या बोलण्यातनं वागण्यातनं जाणवू शकतो. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना अतिशय उत्तम आहे. I T क्षेत्रात शिक्षण घ्यायचंय तुम्ही या महिन्यात घेऊ शकता. दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी वर्गाला कोणत्या साईडनी शिक्षण घ्यावं, पुढे काय करावं असा जर प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच तुमची जन्मलग्न कुंडली दाखवून पहा. त्या माध्यमातून तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकेल किंवा तुम्हाला योग्य दिशा मिळू शकेल. परंतु राशीपत्रिकेप्रमाणे तुमचं ऍडमिशनचं काम लवकर होईल का हे पाहता येतं. तर त्या दृष्टीने विचार केला तर मंगळदेवांची सुस्थिती आहे, कारण तुमचे मंगळदेव पंचमेश आहेत, त्यामुळे या महिन्यामध्ये तुमच्या ऍडमिशनच्या कामाला गती प्राप्त होईल. अगदी सहजरित्या तुमचं ऍडमिशन होऊ शकेल. अशा पद्धतीने ग्रहस्थिती तुम्हाला लाभत आहे. पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सहावं घर, ज्यावरून आपण खरेदी विक्रीचा व्यवसाय पाहतो आणि याचबरोबर आरोग्य सुद्धा पाहतो. या स्थानाचे अधिपती गुरुदेव, ज्यांचं गोचर लाभातनं होत आहे. लाभस्थानातनं होणारं गुरुदेवांचं गोचर तुमच्यासाठी विशेष. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुम्हाला त्वचा विकार संभवू शकतात. किरकोळ प्रमाणामध्ये चौदा जून पर्यंत हा त्रास राहू शकतो. तदनंतर मात्र तुम्हाला आराम मिळू शकेल, परंतु चौदा जून पर्यंत तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. याबरोबरच खरेदी विक्रीचे व्यवसाय सुद्धा तुमचे चौदा जून नंतर बऱ्यापैकी तुम्हाला हवे असलेले कार्य संपन्न झालेले दिसेल किंवा एखादं प्रोजेक्ट हाताळलं तर त्यामधनं समाधान प्राप्त होऊ शकेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या राशीप्रमाणे तुम्हाला गुरुदेव अकराव्या स्थानातनं गोचर करतायत. हा अत्यंत शुभ योग असतो लाभ प्राप्त करून देण्यासाठी. या महिन्यामध्ये तुम्हाला लाभ प्राप्तीसाठीचे ग्रहमान अकरा जून पर्यंत मध्यम स्थिती दर्शवतात, परंतु अकरा जून नंतरचा जो कालावधी आहे तो तुम्हाला तुमच्या खरेदी विक्री व्यवसायातनं मोठ्या प्रमाणात लाभाकडे घेऊन जाणारा दिसून येत आहे. सप्तम स्थानाकडे वळूयात. सप्तम स्थानावरून आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो, विवाह योग पाहतो. विवाह योग पाहताना तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे अभ्यास केला, माहिती घेतली तर नक्कीच तुम्हाला अचूक माहिती मिळू शकते. परंतु आपण राशीपत्रिकेप्रमाणे गुरु कितवा सुरू आहे, गुरुची दृष्टी आहे का सप्तम स्थानावर, त्यामुळे आपल्या कार्याला ते गुरुदेव साथसोबत करतील का एवढी माहिती नक्कीच घेऊ शकतो. तर त्या अनुषंगाने विचार केला. सप्तम स्थानामध्ये असणारी शनिदेवांची रास आणि शनिदेव अष्टमातनं गोचर करतायत, परंतु ते कुंभ राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला वैवाहिक सौख्य या महिन्यात उत्तम प्रकारचं मिळू शकतं. अचानक तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यामध्ये एखादी महत्त्वपूर्ण घटना घडली आणि त्यातनं त्यांना आनंद प्राप्त झाला असे काहीसे शुभ संकेत सुद्धा तुम्हाला प्राप्त होतील. गुरुदेवांच्या कृपेने आणि शनिदेवांच्या कृपेने हा लाभ मोठ्या प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
याचबरोबर या स्थानावरून आपण विवाह योग सुद्धा पाहत असतो. विवाह योगाच्या दृष्टीने तुम्हाला असणारा अकरावा गुरु विशेष लाभदायक आहे. जर तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये विवाह योग सुरू असेल तर नक्कीच तुमच्या विवाह कार्याला गती प्राप्त होणे, विवाहाचं कार्य सिद्धीस जाण्यासाठी गुरुदेवांची विशेष कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणं आणि तुमचा विवाह संपन्न होणं असे शुभ आनंददायी ग्रहमान तुम्हाला या महिन्यात लाभत आहे. अर्थात तुम्ही पालक म्हणून सुद्धा हा विषय हाताळू शकता. विवाहाचं कार्य तुमच्या संतती संदर्भातलं, मुलीचं किंवा मुलाचं लग्न करायचंय आणि त्याबद्दल तुम्ही प्रयत्नशील आहात तर नक्कीच तुम्ही पालक म्हणून यशस्वी ठरू शकता. अशा पद्धतीने सुद्धा शुभ ग्रहमानाची तुम्हाला जोड या महिन्यात. नववं घर, नवव्या घरावरून आपण भाग्योदय पाहतो, आध्यात्मिक प्रगती पाहतो, करिअरची संधी मिळेल का, या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. या ठिकाणी असणारी गुरुदेवांची रास, गुरुदेवांचं गोचर लाभात न होत आहे, शुक्राच्या राशीत न होत आहे, त्यामुळे तुम्हाला बारा जून पर्यंतचा कालावधी थोडासा कामामध्ये व्यत्यय येऊ शकेल. किरकोळ प्रमाणात, मोठ्या प्रमाणातील एक योग नाही, परंतु तदनंतर मात्र सर्व्हिसचे योग उत्तम प्रकारचे आहे. सर्व्हिस लागण्यासाठीची ग्रहस्थिती तुम्हाला उत्तम आहे, करिअरची संधी मिळू शकते. आणि आध्यात्मिक प्रगतीच्या बाबतीत विचार केला तर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण जास्तीत जास्त होणं, त्यांच्या कुलदेवतेच्या दर्शनास जाण्याचे योग घडून घडून येणं, अशा पद्धतीने सुद्धा शुभ ग्रहस्थिती तुम्हाला या महिन्यात लाभत आहे. पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील दहावं गर्जावरून आपण उद्योग व्यवसाय पाहतो. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेव त्याच ठिकाणी आहेत. अर्थात कर्मेश कर्मात जेव्हा गोचर करतात त्यावेळेस कामाचा उरक वाढवतात, कामाची गती वाढवतात. सगळ्यात महत्त्वाचं, धाडसी निर्णय घेण्यास प्रवृत्त करतात आणि त्या निर्णयातून तुम्ही एक अगदी योग्य आणि कार्यक्षम असे व्यावसायिक म्हणून ओळखले जातात, नावाजले जातात. अजून महिना हा तुमच्या व्यवसायाच्या दृष्टीने अतिशय शुभ म्हणता येईल. गोड पदार्थ, उष्ण पदार्थासंदर्भातील कुठलाही व्यवसाय तुमचा सुरू करायचा असेल किंवा सुरू असेल तर तो व्यवसाय वाढीस आलेला दिसून येईल आणि त्या व्यवसायातून तुम्हाला मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त होणार आहे. म्हणजे ही एक सुंदरशी घटना तुमच्या जीवनात घडू शकते. गृहिणी वर्गाला एखादा गृह उद्योग सुरू करायचा आहे, गृहिणी वर्गाला एखादा गृह उद्योग सुरू करायचा आहे तर तुम्ही या महिन्यात अगदी महत्त्वपूर्ण डिसिजन घेताना सुद्धा किंवा अगदी किरकोळ डिसिजन घेताना सुद्धा तुमच्यामध्ये एक ऊर्जा किंवा तो ते कार्य मी अगदी उत्तम प्रकारे संपन्न करू शकेल असा आत्मविश्वास प्राप्त करून देण्यासाठी मंगळदेव तुम्हाला साथ सोबत करतील. अर्थात तुम्ही सुद्धा उद्योग व्यवसाय सुरू करू शकता, त्यातनं तुम्हाला लाभ आणि यश प्राप्त होऊ शकेल. पुढील स्थानाकडे वळूयात. लाभस्थान. लाभस्थानाची स्थिती पाहता लाभेश शुक्रदेव ते लाभातनच गोचर करतायत, त्यामुळे बारा जून पर्यंतचा जो कालावधी आहे तो लाभस्थानामध्ये शुक्रदेवांच्या गोचरीचा आहे.
या गोचरमुळे तुम्हाला काय प्राप्त होईल, तर तुम्ही जो छोट्याखानी व्यवसाय सुरू करताय किंवा एखादी नोकरीची संधी प्राप्त करताय तर त्या संधीचं सोनं होऊ शकतं. तुम्हाला ते केलेलं कार्य लाभाकडे घेऊन जाणारं ठरणार आहे. महत्त्वपूर्ण डिसिजन तुम्ही बारा जून पर्यंत नक्कीच घेऊ शकणार आहात. त्यातनं तुम्हाला मोठ्या खानी लाभाचे योग सुद्धा घडून येणार आहेत. अर्थात हा महिना संपूर्ण जरी दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला लाभ प्राप्त करून देणारा आहे. परंतु बारा जून नंतरचा जो कालावधी आहे तो तुमच्या व्यवसायासाठी विशेष खर्च करायला लावणार आहे, अर्थात गुंतवणुकीची संधी प्राप्त करून देणार आहे. आता आपण सगळ्यात महत्त्वाचा विचार करायचा आहे तो म्हणजे उपासनेचा, कारण या महिन्यात उपासनेची जोड तुम्हाला द्यायची आहे. तुमचं प्रेमसंबंधातील नातं अगदी उत्तम राहण्यासाठी, एकमेकांची साथ सोबत प्राप्त होण्यासाठी तुम्हाला या संपूर्ण महिनाभर मंगळदेवांची उपासना करायची आहे. कारण मंगळदेवांची अष्टम दृष्टी पंचम स्थानावर येते आणि ही थोडीशी घातक ठरू शकते नात्यामध्ये वाद निर्माण करून देण्यासाठी. अर्थात पंचमेश तुमचे मंगळदेवच आहेत, ते सुस्थितीमध्ये आहेत, परंतु दृष्ट्यात्मक विचार केला तर ती दृष्टी तुम्हाला अशुभ ठरू शकते. म्हणून काय करायचं आहे, रीम भौमाय नमः हा जप संपूर्ण महिनाभर करायचा आहे एकशे आठ वेळा. याचबरोबर तुम्हाला राहुदेवांची कृपा प्राप्त व्हावी, कारण राहुदेव तुमच्या भाग्यातनं गोचर करतायत मीन राशीतनं, तर राहुदेवांची कृपा प्राप्त व्हावी म्हणून दत्त उपासना सुद्धा तुम्हाला करायची आहे. आणि रीम द्राम दत्तात्रयाय नमः हा जप किंवा रीम राहवे नमः या दोन्हीपैकी कुठलाही एक जप तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायचा आहे. तर आज आपण कर्क राशीच्या जातकांना कोणत्या प्रकारची उपासना करणं आवश्यक ठरणार आहे हे समजून घेतलं, विवाह योग कसा आहे हे समजून घेतलं आणि याचबरोबर उद्योग व्यवसाय नोकरीमध्ये कसे शुभ ग्रहमान आहे हे समजून घेतलं, कोणती काळजी घ्यायची आहे हे समजून घेतलं. तर आरोग्याची विशेष काळजी घ्यायची आहे बारा जून पर्यंत, तर त्यानंतर तुम्हाला आरोग्याच्या विशेष काळजीची आवश्यकता पडणार नाही, आरोग्य उत्तम राहणार आहे. तर बारा जून पर्यंत तुम्हाला शुक्रदेवांची उपासना, अर्थात तुमच्या कुलदेवतेची उपासना केली तरी सुद्धा चालणार आहे, म्हणजे तुमचं आरोग्य उत्तम राहील संपूर्ण महिनाभर. तर आज आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेतली. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, याचबरोबर चॅनलला भेट द्यायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती अनेक व्हिडिओ अपलोडेड आहेत ज्यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण माहितीची संपूर्ण नोंद केलेली आहे. तुम्हाला कोणती उपासना करणं आवश्यक आहे, गुरुदेवांचं बळ आहे का, या सगळ्या संदर्भातील विविध व्हिडिओज अपलोड आहेत, नक्की जाऊन पहा, माहिती घ्या. तुमच्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ आणि त्यातील सुद्धा विशेष व्हिडिओ तुम्हाला अपलोड कर केलेले आहेत, त्यातील सुद्धा विशेष व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, नक्की तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटणारच आहे, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.